आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आजच्या या गोड दिवशी अं, जाधव सरांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अध्यक्षस्थान असलेले म्हात्रे सर आणि व्यासपीठावर इतर मान्यवर, आजच्या ह्या कार्यक्रमासाठी तुम्ही आम्हाला आवर्जून बोलवलं त्याबद्दल सर्वप्रथम सर तुमचं धन्यवाद. आज हा कार्यक्रम खरंच तुमचा हक्काचा दिवस आहे, कारण तुम्ही एवढी वर्ष कार्य केलेलं आहे. आज एकोणचाळीस वर्ष आठ महिने हे कार्य तुम्ही केलेलं आहे. म्हणजे शिक्षण पेशापासून तर उपशिक्षणाधिकारी ह्या पदापर्यंत तुम्ही जी मजल मारली, त्या मजलेसाठी तुम्ही तुमची जी चिकाटी, तुमची मेहनत, तुमचं नम्रता खरंच तर जोखण्यासारखं आहे. आज बऱ्याच सरांनी सांगितलं की तुमचं एक पुस्तक लिहिलं पाहिजे, पण मी तर सांगते की आत्ताच्या पिढीला तुमचं हे आदर्श ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सर तुम्ही उपशिक्षणाधिकारी ह्या पदापर्यंत पोहोचले. मग हे गुण आपल्या सर्वसामान्य आपल्या विद्यार्थ्यांना नक्कीच पोहोचवलं पाहिजे. सर माझा एक अनुभव सांगते की ज्यावेळेस आम्ही जिल्हा परिषदला जातो ना, तर ज्यावेळेस सर आम्हाला समोर दिसतात तेव्हा स्मित हास्य करून मॅडम कशा आहात, म्हणजे मीच नाही आमच्या सत्तावन्न सदस्यांपैकी प्रत्येक सदस्याला ते स्मित हास्य करून आपुलकीने विचारत असतात. खरंच सर तेवढंच आमचा अभिमानाचा दिवस असतो की सर तुम्ही एवढ्या रिस्पेक्टली तुम्ही आम्हाला विचारत असतात की मॅडम तुमचं काय काम आहे. इव्हन त्यांचं शिक्षण विभागातलं जर काम असेल तर तत्परतेने ते आम्हाला पूर्ण करून देतात. आणि मला तर विशेष करून प्रत्येक वेळेस काही मार्गदर्शन लागलं तर सर बसून मला एवढ्या प्रेमाने समजून सहकार्य करायचे, त्याच्यामुळे त्या सहकार्याची दाद घेणं सर सर नक्कीच योग्य आहे की कारण तुमचं सहकार्य एवढं असतं की तुम्ही वायफळ नाही पण स्मित हास्य आणि मोकळ्या मनाने जे काही तुम्ही संभाषण मार्गदर्शन करायचे ते आम्हाला नक्की योग्य असायचं. आणि त्यात दुसरी एक आनंदाची गोष्ट सांगते की सर तुमच्या सहकार्यामुळे मला वाटतं मॅडम आपल्या सहा सात वर्ष झालं मला ते इस्रो आम्ही वारंवार मासिक पेढीमध्ये विषय घ्यायचो पण कधी झालं नव्हतं, पण सरांचं सहकार्य, सर समोर बसलेले आहेत या लोकांच्या सहकार्यामुळे आम्हाला त्या गोष्टीची आम्ही आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत आम्हाला न्याय देता आलं की एवढी वर्ष आम्ही त्या इस्रो इस्रो करून सुद्धा नेता आलं नाही, पण ह्या वेळेस आम्हाला नक्की त्याला यश मिळालं आणि त्याचं सहकार्य सहकार्य सर नक्की तुमचं आहे. अशा कितीतरी ठिकाणी आहेत की सर तुमचं सहकार्य फार महत्वाचं राहतं आणि त्याची उणीव आम्हाला ज्यावेळेस आता जिल्हा परिषदला जाऊ तेव्हा नक्की जाणवेल. आणि सर बोलण्यासारखं खूप आहे पण वेळेची मर्यादा आहे, त्याच्यामुळे जास्त काही बोलू शकत नाही. पण सर तुमची आठवण आम्हाला वारंवार शिक्षण विभागामध्ये नक्की जाणवेल आणि आमच्या शिक्षण विभागामार्फत तुम्हाला शुभेच्छा देते की सर तुमच्या ह्या दाम्पत्याला पुढील आयुष्य आरोग्यदायी राहो, कारण एवढी पाच एवढी वर्ष तुम्ही म्हणजे एकोणचाळीस वर्ष तुम्ही दगदगीचे केले, पण कधी असं आम्हाला जाणवलं नाही की सर आजारी आहे.
म्हणून पुढील आयुष्य हे तुमचं आरोग्यदायक राहावं आणि तुम्ही तुमच्या संसारात आता तुम्ही तर तुमच्यासारख्या इनिंग पूर्ण सर्व इन केले, तर तुमच्या मुली सेटल आहेत, मुलगा सेटल आहे, तुम्ही सेटल आहेत, पण पुढचं आयुष्य तुम्हाला उत्तम प्रकारे जगता आलं पाहिजे आणि तुमच्या मनासारखं योग्य नाही करता आलं पाहिजे. ह्याच्यासाठी ईश्वरकडे प्रार्थना करतोय आम्ही की सर तुम्हाला तुमचं आयुष्य मन भरून जगता आलं पाहिजे. आणि इथे बोलून दोन शब्द बोलण्याची संधी दिली आणि आम्हाला सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.